नमस्कार मंडळी. जगावेगळे जगावेगळे अष्टावक्र संहिता, मूळ संस्कृत सूत्रांचे पद्य रूपांतरण गद्य विस्तारासहित, श्री नारायण पाटणकर, रत्नागिरी. प्रकरण 1, भाग 4. प्रकरण 1, चैतन्यबोध, सूत्र क्रमांक 17. शांतिस्थल निराकारी निरपेक्षी आत्मनिर्भर, अक्षोभी अगाध बुद्धीचा सदा चैतन्य सागर. विस्तार. बाबा रे, तू निराकार, निरपेक्ष, स्वावलंबी असे परिपूर्ण शांतिस्थल आहेस. तू स्वयमेव चैतन्य सागर असल्याने आता त्या पलीकडे काही असूच शकत नाही. म्हणूनच तू अगाध बुद्धीचा स्वामी आहेस. तुझ्यामध्ये क्षोभाचा, अशांतीचा ठाव ठिकाणाच नाही. सागर जसा अंतरंगात परमशांत असतो आणि वायूमुळे केवळ त्याच्या पृष्ठभागावर लाटा उमटतात, तसाच प्रत्येक जण खरे तर केवळ प्रशांत चैतन्य सागर आहे. आंदोलन करणारे मन म्हणजे माणसाला विचलित करू पाहणाऱ्या लाटा आहेत. राजा जनकाच्या द्वारे अष्टावक्र आपणा सर्वांना जागृत करीत आहेत. आपला भाव दृढ करीत आहेत की आपण सारे एकमेव चैतन्य आहोत. सगुण साकार शरीर व त्यावर आंदोलित होणाऱ्या निराकारी लाटा आपण नव्हे. लाटांकडे, मनाकडे, शरीराकडे, सगुण साकारतेकडे लक्ष न पुरविता आपल्या प्रशांत, नित्य, शुद्ध, बुद्ध, निर्गुण, निराकार परब्रह्म एकामेव द्वितीय चैतन्य संघाताकडे म्हणजे चैतन्य प्रवाहाकडे लक्ष पुरविल्यास ते अत्यंत आर्जवाने सांगत आहेत. करण्यायोग्य, धारण करण्यायोग्य असते तेच ज्ञान, ते हेच होय. सूत्र क्रमांक 18. साकार जाणी तू मिथ्या, निराकार सदा ध्रुव, उमजे या तत्वोपदेशाने जन्म मृत्यू असंभव. विस्तार. हे राजा जनका, तुझ्या हे ध्यानात आले आहे का की साकार दिसते ते असत्य आहे. मूलतः ते निराकारच आहे. आपणाला पुनर्जन्म झाल्यासारखे वाटते तो भ्रम आहे. तो मनाचा चकवा आहे. सर्व साकार, स्थूल, सगुण, जड सृष्टी आणि अर्थातच मानवासहित इतर जाती प्रजाती किंवा विविध योनीतील जीव म्हणजे एकमेव चैतन्याचे विविध आविष्कार आहेत. ती तर प्रतिबिंबे आहेत. आदित्याचे प्रतिबिंब जलाशयात पडले पडले तर त्या प्रतिबिंबाला आदित्य मानण्याची चूक कोणी कधी करतो का? आरशातील प्रतिबिंबाला कोणी कधी सत्य समजते का? तो मूर्खपणाच ठरेल. विहिरीच्या पाण्यात सिंहाला त्याचे प्रतिबिंब दिसावे आणि त्या प्रतिबिंबालाच आपला प्रतिस्पर्धी समजून त्याविरुद्ध क्रोधायमान होऊन विहिरीत उडी मारून सिंहाने आपला अंत आपल्याच मूर्खपणामुळे ओढवून घ्यावा. त्या प्रतीची ही मूर्खता आहे. अगदी तसेच सर्वांचे अज्ञान नेमकेपणाने आहे. सर्व निर्मिती ही त्या यासाठी खोटी आहे, कारण ती जन्मलेली म्हणूनच नष्ट होणारी आहे. ती असतात प्रतिबिंबे. जगातील प्रतिबिंबे दाखवणारी सारी साधने, पाणी, आरसा, मन नष्ट झाली तर काय नष्ट काय होते? प्रतिबिंबे. म्हणूनच ती असत्य आहेत. तरीसुद्धा मूळ आदित्य आत्मसूर्य नष्ट होण्याची शक्यता कधीच नसते. मूळ नसेल तर प्रतिबिंब नसते. प्रतिबिंबासाठी मुळाची आवश्यकता आहे. मात्र मुळासाठी प्रतिबिंब असो नसो काहीच फरक पडत नाही. एकमेव चैतन्य आत्मा आहेच आहे. अगदी शुद्ध तत्व आहे ते. तो निराकार, अचल, स्वयमेव सिद्ध आहे. तो अवलंबून नाही कुणावर व कशासाठी. मात्र तो नसेल तर आविष्करण करणे <clears throat> कशाचे? प्रतिबिंब कोणाचे? चैतन्य अचल आहे, स्थिर आहे. म्हणूनच सर्व हे चित्रमय प्रतिबिंबात्मक जग दृश्यमान आहे. ते दृश्यमान आहे म्हणूनच ते विकारी आहे. विकारी ते असत्य आणि अविकारी ते सत्य. अचल, अढळ, निराकार, निर्गुण ब्रह्म, चैतन्य, आत्मा हेच सत्य जाणवले तर त्याचे आविष्करण जे सगुण साकार आहे हे पूर्णतया असत्य असल्याचा तुझा आत्मबोध दृढ होईल आणि जन्म मृत्यू पुनर्निर्मितीच्या भ्रमातून तू कायमस्वरूपी मुक्त असल्याचे जाणून आपल्या मूळ चैतन्य स्वरूपाचा तुझा शोध सफल होऊन तू स्वयमेव सच्चिदानंद स्वरूपी शिव असल्याची तुझी तुलाच खात्री होईल. मग आविष्करण होते ते तरी कशासाठी? बीजाला आपले बीजत्व पाहण्यासाठी त्याचे दृश्यमान होणे ही सहजावस्था आहे. आपले रूप ओळखण्यासाठी आरसा हे साह्य करतो. तेच सहाय्य या दृश्यमान आविष्कृत जगाकडे, प्रतिबिंबाकडे पाहून आपणाला होते. विकारी सगुण साकार निर्गुण निराकाराकडे, विस्ताराकडून उगमाकडे पोहोचण्याचे प्रयोजन येणे सिद्ध होते. तुका म्हणे बीजे बीज दाखविले हेच आहे सत्यरूप. विस्तार खोटा कसा, जर त्याचे मूळ खरे असेल तर? असा प्रश्न येथे पडणे स्वाभाविक आहे. जर ब्रह्माचे आविष्करण जग आहे तर मग ब्रह्म सत्य आणि जगन्मिथ्या कसे? प्रश्न बरोबर आहे. विस्तार किंवा जग खोटे याचा अर्थ भ्रामक इतकाच आहे. विस्तार जग हे विकारी, बदलणारे, म्हणून धरण्यायोग्य, मोह करण्याच्या लायकीचे नाही. मात्र त्याचे मूळ परब्रह्म, त्याच्यामुळेच सारे दृश्यमान, क्रियमाण, वर्तमान असल्याने आणि ते अविकारी असल्याने त्याचीच धारणा दृढ होणे महत्त्वाचे आहे. वास्तवात विस्तार, उगम आणि ब्रह्मजग हे सर्व एकमेव आदिकारण ब्रह्मच असून तेच 100% अविभाज्य, अच्छिंदनीय, अभेदनीय सत्य आहे. त्याच्या दृढतम जाणीवेने सर्व आकाश निरभ्र होते. कोणतीही माया शिल्लक राहत नाही. याचा अर्थ दृश्य नष्ट होते असा नव्हे. ती ब्रह्माची सहज उत्स्फूर्तता, सहज स्पंदन भावना आहे. ते स्फुरण आहे. या स्फुरणामध्ये, दृश्यामध्ये फसायला होत नाही इतकेच. मायेचे जाणणे हेच तिचे नष्ट होणे असते. पेलवानाच्या दंडातील बेटकुळी म्हणजे पहिलवान नव्हे हे समजणे अगत्याचे आहे. माया भ्रमाची बेडी त्याला बंधनात पाडित नाहीत. जो माया भ्रम ओळखतो, राजा जनका, तू हे जाण आणि निश्चिंत रहा. सूत्र क्रमांक 19. प्रतिबिंबदर्शयोगाने जैसा दर्पण राहतो, शरीरी आत्मरूपाने बाह्य परमेश जाणितो. विस्तार. आरशाचे प्रयोजन रूपदर्शन हे आहे. ज्यात प्रतिबिंब दिसते तोच आरसा होय. या अर्थाने आरशात प्रतिबिंब दिसते म्हणताना प्रतिबिंबातच आरशाचा प्रत्यय येतो किंवा कसोटी लागते हे उघड आहे. आरशाला आपण आरसा विश्वासपूर्वक या अनुभवाने प्रचितीने म्हणतो की आरशासमोर जे येते ते आरशात दिसतेच दिसते. मग तो स्वतःचा चेहरा असो किंवा आरशासमोरील भिंत वा भिंतीवर असलेली खुंटी, कोनाडा असो, आरशासमोर जे असते त्याचे प्रतिबिंब आरशात दिसतेच दिसते. म्हणजेच बिंबच प्रतिबिंबात आणि रूपच आरशात दिसते हे निश्चित. बिंबात प्रतिबिंब आणि प्रतिबिंबात बिंब परस्परदर्शी न्यायाने असतेच असते. त्याच पद्धतीने आरशात रूप म्हटले रूपात आरसा असतोच असतो. सारांश, आरसा त्याच्या प्रतिबिंबात असतो, त्याच पद्धतीने तो प्रतिबिंब नसतानाही असतोच असतो. तसेच शरीरात आत्म्याच्या रूपाने आणि सृष्टीत परमात्म्याच्या रूपाने एकच चैतन्य दर्पणाचे काम करीत असते. शरीर चैतन्याच्या आत्मदर्पणात तर सृष्टी चैतन्याच्या परमात्मदर्पणात प्रतिबिंबित होते. अशा अर्थी आत्मा परमात्मा एकच एक चैतन्यरूपी आरसा असून त्यात शरीर व सृष्टी अनुक्रमे प्रतिबिंबित झालेली आहेत. आरशात व आत्म्यात आपलेच प्रतिबिंब दिसते. चैतन्य दर्पणात सृष्टी प्रतिबिंबित होते. सर्व दर्शन केवळ चैतन्य योगेच आहे नव्हे, सर्वच्या सर्व क्रिया चैतन्य संभवच आहेत. हे येथे अधिकाधिक स्पष्ट केले आहे. शरीर असताना आत्मदर्शन शक्य आहे. शरीर गेल्यावर चैतन्य दर्पण राहतोच राहतो, मात्र तेव्हा त्याला परमात्मा म्हणतात. शरीरात आत्मा व बाहेर परमात्मा म्हटले तरी ते एकमेव चैतन्य आहे, ज्यात सारे प्रतिबिंबित झालेले आहे. चैतन्यच केवळ आत बाहेर, वर खाली, आजूबाजूला, पाठीपुढे सर्व व्याप्त आहे. आत्मा परमात्मा, बाह्य परब्रह्म परब्रह्म हे सारे अचिंदनीय अभेदनीय चैतन्यच आहे. सूत्र क्रमांक 20. आकाश व्याप्त हे सारे घटांतरी घटबाह्यही, नित्य निरंतर ब्रह्म तैसे जीवी सबाह्यही. विस्तार. संत तुकोबा म्हणतात, घटमठ झाले आकाशीचे पोटी, वचनेची तुटी येथेची ते. घटातील भांड्यातील रिकाम्या जागेत असते ते घटाकाश. मठात असलेल्या रिक्ततेत असते ते मठाकाश. चित्तात व्यापून असते ते चिदाकाश. आकाशाचे संदर्भात असे बोल कितीही बोलले तरी कमीच आहेत. आकाश आकाशीचे जागी त्या सर्वोच्च स्थानी असते. अचल, अढळ, ध्रुव या सूत्रातही हेच सांगितले आहे की आकाश सर्वात असते, त्या बाहेरही असतेच असते. अष्टावक्र सांगतात, अरे राजा, आकाश सर्व व्याप्त आहे. सर्व घटात भांड्यात ते आहे आणि बाहेरही आहेच आहे. त्याच पद्धतीने ब्रह्म नित्य निरंतर जीवांच्या आत आणि बाहेर विद्यमान असतेच असते. ब्रह्म प्राप्त करायचे नसून ते स्वतंत्र सर्वत्र सदोदित सदा विद्यमान असल्याने त्याच्या प्राप्तीसाठी जपतप, पूजापाठ, अनुष्ठान यांची काही आवश्यकता नाही.
आयास सायास, योगमुद्रा काहीही नको. केवळ चैतन्यच एकमेव द्वितीय असून त्यालाच ब्रह्म, परब्रह्म, आत्मा, परमात्मा आदी संबोधन आहेत. हे सर्व जाणून जो सदा सर्वदा साक्षीत्वात असतो तो स्वयमेव परिपूर्ण ब्रह्मच असल्याने आता काही प्राप्तव्य उरतच नाही.